नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मस्त देवपूजा झालेली आहे सकाळची, आता सगळी कामं पण झालीत आणि सगळ्यांचा नाश्ता जेवण, आमच्यात जेवणच लागतं सकाळ सकाळी लवकर, तर जेवण पण झाले. आणि आता जस्ट भांडी पण माझी घासून झाली, किचन कट्टा साफ झालेला आहे, म्हणजे स्वच्छ झालेलं आहे, साफ नाही स्वच्छ झालेलं आहे. आणि हां, अजून एक आठवलं भांड्यावरून, एक कमेंट आली होती की ताई भांड्यासाठी जाळी घे. तर ॲक्च्युली काय आहे ना की जाळी जाळी होती घरामध्ये, पण ती तुटली, म्हणजे खूप दिवस वापरून वापरून ते खालून त्याचे पाय जे असतात ना ते तुटले, म्हणजे वेल्डिंग सगळं निघालं होतं, म्हणून मग ती आता भंगारमध्ये आहे आणि मग त्याच्याऐवजी आता पातेलं वापरायचं चालू आहे. हे जे पातेलं आहे ना, हे हे बघा एवढं मोठं पातेलं आहे. तर आमची जेवढी भांडी निघतात तेवढी सगळी त्यामध्ये बसतात, दुसरं एक्स्ट्रा काय घ्यावं लागत नाही. तर आहे आता चालतंय तर चालवतोय त्यामध्येच काम, तर बसतायत भांडी भरपूर त्यामध्ये, किती पण निघाले तरी त्यामध्ये बसू शकतात, इतकं मोठं पातेलं आहे. आणि चला आता अजून कोणाकोणाचं काय काय चाललंय तुम्हाला दाखवतेच. काय
माझं पुन्हा
माझं दाखवते, मी अभ्यास करते. तर सियाला सकाळ सकाळीच अभ्यासाला बसवलंय. वाव सिया, अगो किती छान अक्षर काढले. अगं पण हे रोम इकडे साईडला काढ ना जरा, हे दोघांमध्ये स्पेस आहे का नाही ॲप्लिकेशन आणि रोममध्ये, तर रोम जरा ह्या साईडला काढ ना, दोघांमध्ये स्पेस दे, एकच वर्ड वाटायला लागलाय, इरेज कर आणि जरा जागा ठेव.
कोणता?
तर आता सियाला टू लेटर झाले, थ्री लेटर झाले आणि आता बिग वर्ड्स, म्हणजे थ्री लेटरपेक्षा जास्त लेटर्स असलेले सगळे लेटर्स ते सगळे words big letters big letter वर्ड्समध्ये येणार. तर हे बघा आता सिया, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, सियानं अक्षर किती छान काढलं. तर हे बघा आता बिग वर्ड्स चालू आहे सियाचे. सरक बेटा जरा दाखवू दे, सरक ना. तर हे बघा अक्षर किती छान काढले बघा, असं वाटेल का फर्स्टच्या बाळाने लिहिलेलं आहे हे, किती छान अक्षर काढलंय. आता हे टाईम, ब्रीथ, मिनिट्स
हे हे ह्याच्या खाली खाली लिहिलं नाहीये, असं लिहिलंय, असं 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 आणि मग
काढा काढा आणि हे कंप्लीट कर पूर्ण. तर आता वाजले दुपारच्या साडेतीन आणि विहान झोपलाय. सिया, अतुल आणि मम्मीसोबत गेले शेतात, पप्पा सकाळी लवकरच गेले आणि मी काय नाही झोपली. तर आता आमच्या इथलं वातावरण कसं झालं तुम्हाला सांगते, पूर्ण इतकं आभाळ भरलंय आणि हवा सुटली एवढी. हे बघा मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा किती हवा सुटली आणि असं आभाळ सगळं काळं भोर झाले. आता खूप पाऊस येणार आहे, माती धूळ आहे बघा सगळं उडायला लागले. इकडे पण आभाळ भरले. आता जून महिना स्टार्ट झाला आणि आता पाऊस पण स्टार्ट झाला, म्हणून मी बरं झालं सियाची बॅग वगैरे सगळं धुवून ठेवलं, नाही तर ऐन मोमेंटला वळलं नाही की मग प्रॉब्लेम येणार, म्हणून आधीच धुवून ठेवले. बापरे धूळ बघा, धूळ बघा, लाल माती इथे सगळी धूळ उडायला लागली.
आता मम्मी ते भिजत येतात का काय करतात काय माहिती. किती पाऊस आहे बघा, मला माहित नाही माझा आवाज येतोय की नाही. विहान झोपलाय त्यामुळे मी हॅलो हॅलोनी हळू बोलतीये. किती पाऊस आलाय, पाणी पाणी झालं. इतका पाऊस झाला आणि इतका अंधार झाला, म्हणजे वाटतच नाहीये की साडेचार वाजलेत. आणि मी तुम्हाला सांगितलं त्यानंतर जे पाऊस सुरू झाला, आता मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो, पाणी पाणी झाले. इथे पाणी साठले, बाहेर पाणी साठले आणि केवढा काळोख झालाय. असं वाटतंय की सहा साडेसहा वाजलेत, पण साडेचार वाजलेत. आणि लाईट पण गेली आहे, पण विहान झोपलाय. आणि मम्मीला फोन, तिकडे फोन केला होता मम्मीला, तिकडे पण पाऊस चालू आहे भरपूर, त्यामुळे काम पण तिथलं थांबलंय. आणि उद्या फिनिशिंग करायचं होतं, आता ते मे बी पोस्टपोन करायला लागते का काय काय माहिती. पावसात फिनिशिंग कसं करणार ना आपण. चला आता जरा गरम गरम चहा बनवते. अजय उठलाय आणि अजयला चहा प्यायची इच्छा झाली आहे, तर मस्त अद्रक टाकून चहा बनवते. चला.
मम्मा एक मिनिट, एक एक मिनिट. काहीतरी मम्मा मी ड्रॉइंग काढतीये. एक मिनिट थांब, हे काढू दे.
काय रे बेटू, फॅन तुटलं वय बाळाचं, बाळाचं तुटलं.
पान क्लाउड काढते एकदा आणि मम्मा बघ किती मी छान काढले.
बघू जवळ कर. हा, एवढे सारे क्लाउड्स,
हो आबाळ, हो खूप असतात आबाळात.
एवढे सारे क्लाउड्स छान काढले.
आता काय काढू ड्रॉइंग मम्मा? हा हीच इच्छा होती मला,
हा
हीच इच्छा होती माझी ड्रॉइंग काढायची.
हम्म
हा
ठेव आता.
थांब अजून करायचंय दुसरं. ह्यात नाही, दुसऱ्या पेजवर करणार ते.